वर्धा जिल्ह्यातील अल्लीपूर पोलीस स्टेशन नेहमी वादाच्या भोवऱ्यात राहत असतं. एका आठवड्यापूर्वीच अल्लीपूर पोलीस स्टेशनमधील दोन पोलीस कर्मचारी यांनी एका दारू विक्रेत्याकडून 8,000ची देवाणघेवाण सुरू केली होती. त्याची चौकशीसुद्धा पुलगाव येथील पोलीस उपविभागीय अधिकारी राहुल चव्हाण यांच्याकडे पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांनी दिली आहे. या चौकशीत नेमकं काय झालं हे मात्र बंद गुलदस्त्यामध्ये आहे. ते प्रकरण थंड होताच की नाही तर आता चक्क अल्लीपूर पोलीस स्टेशन यातील PSI Khedekar यांनी गावातील उपसरपंच विजय कवडे यांना मारहाण केल्याबाबत उपसरपंच विजय कवडे यांनी अलीपूर पोलीस स्टेशनला PSI Khedekar व शिवीगाळ केलेल्या पोलीस कर्मचारी तुषार भोंबे या दोघांविरोधात तक्रार दिली आहे. अल्लीपूर येथील उपसरपंच विजय कवडे हे उपसरपंच या नात्याने गावातील आपसी वाद तडजोड करण्याकरता नरेश वानखेडे यांना चौकशीकरता पोलीस स्टेशनला बोलावले होते. त्यांना घेऊन उपसरपंच विजय कवडे हे पोलीस स्टेशनला गेले होते. नरेश वानखेडे प्रकरणाबाबत उपसरपंच विजय कवडे यांनी विचारपूस केली असता तेथे उपस्थित असलेले PSI Khedekar व पोलीस शिपाई तुषार भोंबे यांनी उपसरपंच यांच्याशी वाद घालून PSI Khedekar यांनी उपसरपंच विजय कवडे यांना मारहाण केली. कोणतीही विचारपूस न करता मारहाण केली. याबाबत उपसरपंच विजय कवडे यांनी अल्लीपूर पोलीस स्टेशनला रिसर्च तक्रार दिली आहे. maharashtra TV 24साठी सतीश काळेची रिपोर्ट, वर्धा.